नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. चला तर आज जाणून घेऊया कोजागरी पौर्णिमेला चंद्रप्रकाश अंगावर घ्यावा असे का म्हणतात, का ते माहिती आहे का तुम्हाला? कोजागिरीचा चंद्रप्रकाश एवढा महत्वाचा का असतो? 6 ऑक्टोबर रोजी कोजागिरी पौर्णिमा आहे. त्या रात्री चंद्रप्रकाशात न्याहून निघण्यासाठी 1 तास शिल्लक ठेवा, कारण पौर्णिमा ही चंद्रदर्शनाची पूर्ण तिथी, त्यातच कोजागिरीची रात्र सर्वात महत्वाची आहे. त्या दिवशी चंद्रदर्शन केवळ मसाले दूध पिण्यासाठी नाही, तर शारीरिक, मानसिक, आध्यात्मिक लाभ मिळवण्यासाठी करायचे. यंदा म्हणजे सोमवारी 6 ऑक्टोबर रोजी कोजागिरी पौर्णिमा आहे. त्यानिमित्ताने चंद्रदर्शनाचे महत्त्व जाणून घेऊया. कोजागिरी पौर्णिमा म्हणजे जागृतीचा उत्सव, वैभवाचा उत्सव, आनंदाचा उत्सव, उल्हासाचा उत्सव. त्या दिवशी चंद्र स्वतःच्या 16ही कलांनी फुललेला असतो. त्या दिवशी चंद्र पृथ्वीच्या अधिकाधिक जवळ संपूर्ण वर्षापेक्षा तो कोजागिरी पौर्णिमेचा चंद्र हा सर्वात मोठा मोठा वाटतो. चातुर्मासातील 4 महिन्यात आकाश मेघांनी घेरलेले असते, त्यामुळे चंद्रदर्शन स्पष्ट होत नाही. त्यामुळे देखील कोजागिरी पौर्णिमेचा चंद्र अधिक आकर्षक वाटतो. चंद्राजवळ सुंदरता व शीतलता यांचा समन्वय पाहायला मिळतो. केवळ बाह्य सौंदर्य कित्येक वेळा मोहक, मादक व दाहकही बनते, परंतु त्यात जेव्हा आंतर सौंदर्य मिसळते त्यावेळी ते शीतल व शांतिदायक बनते. संताजवळ चंद्राच्या शीतल चांदण्यासारखे सौंदर्य असते. आपल्या अगदी जवळचे अवतार राम व कृष्ण यांच्याजवळही शांत व प्रसन्न सौंदर्य होते, म्हणूनच लोक त्यांना रामचंद्र, कृष्णचंद्र म्हणून लागले. असे सुंदर विवेक गीतेत भगवंताने नक्षत्रान महशंशी असे म्हणून चंद्राला स्वतःची विभूती मानली आहे. सूर्याच्या तेजाकडे पाहणे कठीण आहे, पण चंद्रासमोर तासनतास मांडी घालून बसू शकता. चंद्र हा मनाचा देव आहे. संतप्त मनाचा माणूस पौर्णिमेच्या चांदण्यात फिरायला निघाला तर त्याला मानसिक शांततेचा अनुभव येतो. चंद्राचा प्रकाश केवळ शांत व शीतल आहे एवढेच नाही, तर तो उपयोगी व उपकारकही आहे. शेतात पडून असलेल्या धान्याला तसेच अनेक प्रकारच्या औषधींच्या गुणांना पुष्ट करण्यात चंद्राचा फार मोठा भाग आहे. भगवान गीतेत सांगतात की रसात्मक सोम बनून मी सर्व औषधींना पुष्ट करतो. पुष्णामी चौषधी सर्वां सोमो भूत्वा रसात्मक. या दिवशी नवीन तयार झालेल्या धान्याचे पोहे दुधासोबत खावे. चंद्र, चांदणे, दूध, पोहे, साखर सर्वच पांढरे आहेत, म्हणून कोजागिरी पौर्णिमा हा धवलरंगी उत्सव म्हणून गणला जातो. या दिवशी नाचायचे, बागडायचे, गायचे, रास गरबा खेळायचा, पण या सर्व आनंदात उज्ज्वलता राखायची. विशुद्ध मनाचे आणि निर्मळ अंतःकरणाने जो उत्सवाचा उल्हास किंवा जीवनाचा आनंद मिळवू शकतो तो पूर्णतः प्राप्त करण्याचा प्रयत्न करायचा, असा संदेश देणारा शरदाचा चंद्र रात्रभर गगनात फिरतो. आपणही तो संदेश पाळला तर किती चांगले होईल. अशा प्रकारे कोजागिरी पौर्णिमेला चंद्रप्रकाश अंगावर घ्यावासा यामुळे म्हणतात. या कारणाने कोजागिरीचा चंद्रप्रकाश खूप महत्वाचा आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.